नमस्कार, मी पल्लवी. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. ही तांदळाची खीर प्रामुख्याने वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी जी आज पद्धत वापरली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल. अजिबात दूध आटवायची गरज नाही किंवा जास्त वेळ तांदूळ भिजवायची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने ही खीर बनवून तयार होते. ही खीर बनवताना आपल्याला अजिबात जास्तीची सामग्री लागत नाही. घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार होते आणि चवीला तर अगदी रुचकर लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तांदळाची खीर बनवण्याकरिता इथे मी सुगंधित तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो खीर बनवताना ज्या तांदळांना सुगंध असतो तोच तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जो तांदूळ आवडतो तुम्ही तो घेऊ शकता. पण खीर बनवताना बासमती तांदळाऐवजी तुम्ही आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ घेतला ना तर त्याची खीर अगदी रुचकर तयार होते. आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण त्याच्यात धूळ कचरा जो असेल ना तो निघून जातील. आणि तांदूळ धुताना आपल्याला एकदम हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. आता बघा, आपला तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण याला अजिबात भिजवणार नाही. डायरेक्ट एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला तांदूळ जाडसर वाटून घ्यायचा आहे. तांदूळ असं मिक्सरमधून हलकंसं वाटून घेतल्याने आपली खीर छान दाटसर आणि एकसंध तयार होते. त्यामुळे तुम्ही पल्स मोडवर तांदूळ बघा, मी दाखवते ना, सेम त्या पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पण नको आणि जाड पण नको. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी गॅसवर एक स्टीलची जाड बुडाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तूप घालून घेऊया. साधारण इथे मी दोन चमच इतकं तूप वापरलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण वाटून घेतलेले तांदूळ पण घालून घेऊया. गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि तांदूळ साधारण तीन चार मिनटं छान तुपात भाजून घ्यायचा आहे. तांदळाची खीर बनवताना तांदूळ असं तुपात भाजून घेतला ना तर त्याची खीर अगदी चवीला रुचकर लागते. तांदूळ भाजत असताना गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही. अगदी मंद आचेवर आपल्याला तांदूळ छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तांदूळ वरनं घालण्यापेक्षा एकदा तुम्ही अशा पद्धतीने तुपात भाजून खीर बनवून बघा, खूप भारी लागते चवीला. साधारण दोन तीन मिनिटांनी बघा आपले तांदूळ छान फुलले आहेत. आता आपण याच्यात काही ड्रायफ्रूट घालून घेऊया. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. आता आपण याच्यात मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. खीर बनवताना शक्यतो फुल फॅट दूध वापरायचं आहे आणि नेहमी दूध हा गरम करूनच घालायचा आहे. गरम दूध घातल्याने खीर लवकर तयार होण्यास मदत होते. आता आपण बघा, दोन चमचे तांदळासाठी इथे मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
तुम्हाला खीर जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही प्रमाण सगळं याचं दुप्पट वापरायचं आहे. इथे मी चार माणसासाठी ही खीर केलेली आहे. चार माणसांना ही खीर अगदी परफेक्ट तयार होते. दूध घातल्यानंतर आपल्याला खीर चांगली तळापासून हलवत राहायची आहे. त्याच्यानंतर इथे मी पाच सहा केशराच्या काड्या घातलेल्या आहे. केशर घातल्याने रंग चांगला येतो, त्याचसोबत आपल्या खीरला चव देखील चांगली येते. केशर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. आणि साधारण दहा पंधरा मिनिटांनंतर आपली खीर बघा चांगली घट्ट तयार झालेली आहे. याला फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, खीर शिजवत असताना आपल्याला अधूनमधून ढवळत राहायचं आहे. त्याचसोबत गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आहे, कारण आपण याच्यात तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ कढईच्या बुडाला चिटकू शकतो, त्यामुळे आपण खीर अधूनमधून ढवळत राहायची आहे. साधारण पाच दहा मिनिटांनंतर बघा आपला तांदूळ छान शिजलेला आहे. तांदूळ शिजला की नाही असं आपल्याला बोटाने दाबून बघायचं आहे. आता बघा आपला तांदूळ शिजलेला आहे. तांदूळ शिजल्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी एक कप साखर घातलेली आहे, सॉरी अर्धा कप घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा चम्मच इतकं इलायची पावडर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा आपण हे सगळं तळापासून मिक्स करून घेऊया. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स केलं आणि आता आपण थोडी ड्रायफ्रूट घालून घेऊया. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही तळून देखील वापरू शकता. आता एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि आपली खीर बघा एक सारखी तयार झालेली आहे. आपण खीर चांगली दहा पंधरा मिनटं अगदी मंद आचेवर शिजवून घेतल्यामुळे खिरीचा स्ट्रक्चर बघा अगदी एकसारखा तयार झालेले आहे. त्याचसोबत आपली खीर बघा एकदम क्रीमी तयार झालेली आहे. साखर घालून साधारण पाच मिनटं आपण खीर उकळी दिलेली आहे आणि साधारण पाच मिनिटांनंतर खीर बघा अगदी छान तयार झालेली आहे. साखरसुद्धा आपली चांगली मुरलेली आहे. त्याचसोबत केशराचा रंगसुद्धा अगदी हलकंसं गोल्डन तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपली खीर तयार झालेली आहे आणि खीरची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही इतपत हवी आहे आपल्याला, याच्यापेक्षा जाड करू नका, कारण जशी जशी खीर आपली थंडी होते ना तशी तशी घट्ट होत जाते. आपली परफेक्ट खीर तयार झालेली आहे. पण काही लोकांना जाड खीर खायला आवडतं तर काहींना पातळ, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार खीर शिजवून घेऊ शकता. आणि थोडीशी गार झाल्यानंतर बघा आपली खीर अजून घट्ट तयार झालेली आहे. अगदी बासुंदीसारखी खीर तयार झालेली आहे.
तर बघा, अतिशय साध्या सोप्या त्याचसोबत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कुठलीही पूर्वतयारी न करता आपली रबडीदार तांदळाची खीर तयार झालेली आहे. घरात अचानक पाहुणे आले किंवा कुठल्याही सणाला अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होणारी ही खीर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या होळीला माझ्या या पद्धतीने तुम्ही ही खीर घरी नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.